काकी, मग तुम्हाला कसं वाटतंय खूप दिवसांनी चुलीवर?
खूप दिवस मी खूप एक्सायटेड आहे की चुलीवरचं चिकन करून खाण्यात आणि बनवण्यात जो मजा आहे ना ती खूपच अप्रतिम. फोडणीला मी काय घेतलं आहे, कांदा, लसूण, कढीपत्ता, त्याच्यानंतर त्याच्यात थोडा हळद आणि चिकन मसाला ऍड केलेला आहे. आणि हे आमचं मॅरिनेट केलेलं चिकन इथे आहे.
सौरभ आणि अंकिताला पाठव.
त्या मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट, थोडीशी हळद, मीठ आणि लिंबू पिळून
हम्म. ओके.
काय रील चालू आहे की काय?
मॅरिनेशन केलेलं आहे आम्ही. ते आता आम्ही फोडणीला देत आहोत.
ओके.
आणि हे चुलीवरचं आम्ही चिकन बनवत आहोत.
हळू हा, हळू हळू.
फोडणी गरम झाली आहे, त्याच्यात आता चिकन ऍड करून घ्यायचं. हे
छान मिक्स करायचं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं छानपैकी.
बाजूला घ्या ते, हे बघा, वरती घ्या कापड ते.
सगळा मसाला व्यवस्थित लागला पाहिजे त्याला असा, आणि छान मिक्स करून घ्यायचं.
चिकन पेटली चांगली.
मग काय, फार शेकलेली लाकडं उन्हाची असल्यामुळे फार फास्ट पेटत आहेत.
आणि आम्ही सगळे थांबलोय खाण्यासाठी, खूप एक्सायटेड आहोत. <laughs>
चुलीवरचं मटण चिकन
आपण ओव्हर ऍक्टिंग सेजल.
सांग मला, मी मग चालू करून बघीन.
येस, नक्कीच. लवकरच कोकणीवारेवरती आता ही व्हिडिओ अपलोड होणार आहे.
आता हे मिक्स केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कलर कळेलच. कलर बघ दाखव बघ बरं.
आता हा कुठला मसाला घातला तुम्ही?
मी आता हा चिकन मसाला टाकलेला आहे, हळद आणि गरम मसाला पावडर ऍड करून फोडणी दिलेली आहे. वरती स्टीम येण्यासाठी चिकनला छान स्टीम वरती शिजवून घेण्यासाठी वरती भांड्यामध्ये पाणी ठेवायचं आपण, म्हणजे फक्त ते ऑइल आणि मसाल्यामध्ये स्टीम होऊन जातो चिकन.
ओके, मस्त एकदम.
आणि नंतर आपण वाटण लावायचं त्याला, कळलं?
दम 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 लागेल वरतून पा
तोपर्यंत आपण हे आधी शिजवून घेऊ छान, आणि
हा.
ताटावर.
त्याच्यानंतर मग आपण मसाला ऍड करू त्याच्यामध्ये. जो वाटणाचा मसाला, त्याच्यामध्ये कांदा, खोबरा, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, गरम मसाला पावडर हे सगळे ऍड करून त्याची एक ग्रेव्ही करायची आणि ती त्याच्यामध्ये ऍड करायची.
हम्म.
पण ते अजून स्टीम वरती शिजू द्यायचं व्यवस्थित चिकन, कळलं?
ओके.
आणि त्याच्यानंतर मग ते ऍड करायचं. घाई करायची नाही, छानपैकी शिजू द्यायचं.
येस.
त्याचा एक पर्टिक्युलर स्मेल तुम्हाला येतो छानपैकी, तो स्मेल आला की नंतर मसाला ऍड करायचा.
ओके काकी.
छान फणस लागले आहेत मोठे मोठे, बघा बघाल तुम्ही.
सो ह्याने आता कापणार आहे आणि
फणसाचं झाड बघूया आपण.
बघा फणसाचं झाड किती सुंदर आहे. त्याला छान मोठे मोठे बरका फणस आहे, खूप छान मोठे मोठे फणस आहेत त्याला.
काय काय अगं मसाला झाला का ग? त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे, लवकर लवकर करा बघू. त्याच्यामध्ये ऍड करायचा आहे ना आपल्याला मसाला, त्याच्याशिवाय टेस्ट येणार नाही प्रॉपर.
हे आमचे फाटे तोडून दिलेले मस्तपैकी आहे बघा.
आणि हे आमच्या आता लाकडं वगैरे
खूप मेहनत करतायत काका आणि पप्पा आमचे. हे फाटे तोडून दिलेत आमच्या आम्हाला चुलीसाठी. Thank you so much. त्याच्यामुळे आम्ही चूल पेटवता आली आहे आम्हाला.
शकतो आणि तो आनंद घेऊ शकतो चुलीवरच्या जेवणाचा.
हो ना,
आम्ही आज आनंद घेणार आहे, मनसोक्त आनंद घेणार आहे चुलीवरच्या जेवणाचा.
पप्पा पण आलेले आहेत मनसोक्त आनंद घ्यायला.
आणि त्याच्यामुळे आणि अशा प्रकारे तुम्ही मध्ये मध्ये आम्हाला चहा पण देऊ शकता.
चाय बनाना ऑमलेट खाने जितना आसान नहीं है, कितना मेहनत का काम है मालूम है। गैस इधर इधर गैस चालू करना पड़ता है, पानी उबालना पड़ता है, चाय पत्ती डालनी पड़ती है, शक्कर मिलानी पड़ती है, दूध मिलाना पड़ता है, तब जाके चाय बनती है। पूजा कर लेने से चाय नहीं बनती है।
बरोबर.
कामं करणारी लोक कामच करत राहतात, त्यांना कोण विचारतच नाही मध्ये मध्ये तुम्हाला काही पाहिजे का.
हे तर तुम्हाला लागेल का हे?
अजिबात नाही, कारण आमच्या चुलीवरती छानच गरम होतं पाणी, त्याच्यामुळे
ही माझी मम्मी कोमट पाणी घेऊन आलेली आहे.
हो, चा
आम्हाला लागत नाही. आम्हाला आता वाटण लागेल, ते जरा प्रिपेअर केलं तर का तुम्ही?
नाही, ते चालू आहे.
मग ते लवकर लागेल असं नका म्हणून नंतर ते चिकन पूर्ण शिजल्यानंतर वाटणच झालं नाही म्हणून असं नाही करायचं. वेळेत करा बरं, वेळेत द्या. थोडे असिस्टंट लागतात ना, कारण आम्ही ना न्यू कमर आहे ना इथे हे करण्यासाठी असिस्टंटची गरज असते थोडी. असं नाही एका माणसाने नाही होऊ शकत ना, त्याच्यामुळे न्यू कमर आहे ना इथे हे करण्यासाठी असिस्टंटची गरज असते थोडी.
बरोबर बरोबर
असं नाही एका माणसाने नाही होऊ शकत ना, त्याच्यामुळे कोण ना तर कोण प्रिपरेशनसाठी लागतंच आम्हाला.
बरोबर बरोबर.
आणि आमचे मिस्टर आहेत ते नुसतंच बघतात आमच्याकडे आणि त्याची मजा घेत असतात. काय असं
हे बघा, हे आहेत ते दोघे जण सेम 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 कलरच्या बॉड्या घालून फिरतात.
बॉडी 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 बिल्डर आहे की नाही? आणि आम्ही प्रिपेअर करूनच दाखवायचो आणि मजा घ्यायचीच म्हणजे.
आणि आम्ही सपोर्ट करत आहोत.
मी आले तेल घ्यायला. Thank you so much.
हा, आणि खाण्यासाठी तर आमची मुलं खाण्यासाठी फार छान सपोर्ट करतात, फक्त खाण्यासाठी.
तेल घेऊन आली आहे माझी दीदी.
नाही नाही, फोन नाही, आपलं युट्यूब वरती नाही का?
माहितीये का असे व्हिडिओ बनवले ना
तर आता हे चिकन शिजेपर्यंत तोपर्यंत आपण घर बघून घेऊया छानपैकी.
फॅन खाली या बघू तुम्ही.
हा आहे आमचं हॉल.
पाणी होत नाही.
हाय करा सगळ्यांनी, हाय.
खाली बसा आता.
फारच घाम आला बाबा.
हे आहे आमचं घर.
आणि तरी तुम्हाला चहा प्यायचा आहे
प्रिपरेशन, खोबरं खिसणे.
या या खोबरं किसायला.
इथे चालू आहे एक काम, मसाल्याचं प्रिपरेशन चालू आहे सगळं. प्लीज लवकर लवकर करा दीदी.
ओके.
त्याचा कलर पहा बरं. आता ह्याच्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये वाटण ऍड करणार आहे, जे चिकनसाठी स्पेशली बनवलेलं आहे आम्ही. ते ते थोड्या वेळाने एक दहा मिनिटं शिजू द्यायचं आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये ते ऍड करायचं
ओके काकी. अजून हे दहा मिनटं चिकन शिजू द्या मस्तपैकी.
चिकनचं. म्हणून आपण हे साईडला ठेवून देऊ, म्हणजे मंद आचेवरती ते होत राहील.
का काढलं तुम्ही?
म्हणजे वाटण तयार होत आहे ना म्हणून. आणि मग तोपर्यंत आपण भात करतो.
भात लावून घेऊया.
बारीक जातं तिकडे. खूपच एक्सायटेड आहे आम्ही चुलीवरचा भात वगैरे खाणे.
भात ठेवलाय आता. येस
आम्ही स्पेशली का काकीचं आणि पुतणीचं चालू करू व्यवस्थित. आम्ही छान आपण स्पेशली आम्ही आता ना थोड्या दिवसांनी आम्ही माझी माझी पुतणी आणि मी आम्ही असं स्पेशल channel चालू करत आहोत युट्यूबला.
येस, लवकरच आम्ही दोघं जण येणार आहोत,
तुम्हाला फ्युचरमध्ये लवकरच तुम्हाला ते त्याच्यामध्ये वेगवेगळ्या रेसिपीज आणि वेगवेगळ्या टॅलेंट आमचं पाहायला मिळेल तुम्हाला.
बघायला भेटणार आहे.
हां, तर तुम्ही ते नक्कीच एक्सायटेड असाल आमचं channel बघण्यामध्ये. असंच
आणि channel ला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या KOKANIWARE ह्या channel ला.
तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही असं सिटीमध्ये राहतो, थोडंसं लँग्वेज, पण आम्ही ना गावाला की आमची गावची लँग्वेज पण आम्ही बोलतो. आम्हाला आवडतं त्या लँग्वेजमध्ये बोलणं, त्याला राहायला सुद्धा तसं टिपिकल गाव गावचा फील येतो ना, तर तसं राहावं माणसाने अधेमध्ये.
आणि तसं राहायला सुद्धा.
ते तुमच्या लाईफमध्ये थोडं चेंजिंग पॉईंट आल्यासारखं वाटतं ना आपल्याला, थोडंसं चेंज.
तोपर्यंत आपण बाहेरचा परिसर बघू. हे आहे आमचं परसॉन मागचं मागचा जो भाग असतो त्याला आम्ही असं परसॉन असं म्हणतो गावात. हा आमचा परसॉन आहे. हा आमचा आंबा आहे, आंब्याचं झाड आहे हे. इथे एक आहे आणि तो जो घराच्या वरती दिसतोय तो एक आंबा आहे. ही अशी आमची छान मोठी जागा आहे. आणि हा फणस आहे आमचा, बरका फणस. बघा किती छान मोठे मोठे फणस आलेत त्याला.
आता वाटण लावतोय आपण.
हे आपण स्पेशल वाटण केलेलं आहे चिकन करीसाठी. लावत आहोत. तुम्हाला याच्यावरनं कळत असेल किती छान तवंग आलेला आहे. करी छान करी आली पाहिजे अशी.
हम्म, मस्त.
म्हणजे वरतून आपल्याला टाकता येते छान. आणि ते वाटण भाजलं गेलं पाहिजे व्यवस्थित आता करीमध्ये.
आपलं चिकन तयार झालेलं आहे.
हो,
छान वरून कोथिंबीर पेरली आहे. शेफ आहे आमची काकी. छान तरी सुटली बघा. चाललंय, ये जेवायला. आम्ही टेस्टिंगला काकांना देतोय.
ते जरा गार व्हायला लागेल एकदम हे करू नको. हात सांभाळ तुझा, गरम आहे भांड.
ती फक्त आम्ही ग्रेव्ही देत आहोत.
काका सांगा चला आता कसं झालंय ते.
थांब जरा गार होईल ना. आता कसं वाटतंय, गार गार वाटतंय म्हणायचं, असं कसं वाटतंय, भाजलंय वाटतंय.
हे घ्या स्पून.
काका कसं वाटतंय?
मस्त एकदम झकास.
क्या बात आहे.
छान झालंय. अ, मसाला पण चांगला लागतोय.
हा,
हो, घट्ट झालंय छान.
सो आता आमचं हे चिकन तयार आहे आणि आमच्या काकांनी कॉम्प्लिमेंट दिली आमच्या काकीला.
जबरदस्त.
Thanks.
So आता आमचे हे वडे तयार व्हायला स्टार्ट झालेले आहेत. आणि इथे सेजल मोरे ब्लॉगर तळण्याचे काम करत आहे, शिकत आहे.
येतं मला, शिकत नाहीये मी.
अच्छा, ओके. आणि काकी फुल प्रोफेशनली वडे बनवायचा कार्यक्रम,
वडे थापणे असं म्हणतात. वडे था
ओके, वडे थापण्याचा कार्यक्रम करत आहे,
कोंबडी वडेचा प्रोग्राम आहे आमच्याकडे आज. प्रॉपर कोंबडी वडे खाणार आम्ही आज, आणि ते पण चुलीवर बनवलेले.
ते पण चुलीवरचे.
असे फुगतात नाही का?
तुम्ही बघू शकता किती छान फुगताय.
असं छान तेल सोडत राहायचं, मग ते मस्त फुगतात.
ती सोडायची कढईत हळूच. कढईत हात मात्र घालायचा नाही, तेल तापलेलं असतं.
नाहीतर हात भाजून घ्याल.
हा, आमची सेजल किती सुंदर तळते पण माहितीये का, तिला आवडही आहे. मुलांना आवड असणं फार गरजेचं आहे. बघा किती सुंदर तळते आमची मुलगी प्रोफेशनली. तुम्हाला असंही हॉटेल हॉटेलचा फील आला पाहिजे प्रॉपर वडे बघून.
Thank you thank you. अशी माझी स्तुती चालू आहे, तारीफ चालू आहे माझी इथे.
नाही, तारीफ कशी, ज्या वेळेस माणसाला येतं तेव्हाच तारीफ करणार ना कोणी.
काकी, तुम्ही अ, तुम्ही नवीन जनरेशनसाठी काय म्हणाल?
असं नवीन जनरेशन म्हणजे नवीन जनरेशनने हे शिकलं पाहिजे. जशी माझी मुलगी बघा कसं छान करत आहे, तिला आवड आहे. म्हणजे तुम्हाला आवड असली पाहिजे, त्याशिवाय नाही तुम्ही असं त्याच्यात इंटरेस्ट घेऊन करू शकता. आवड पाहिजे प्रत्येक गोष्टीची. असं म्हणायचं नाही नवीन नवीन जनरेशन असली तरी सगळ्या गोष्टी आल्या पाहिजे. फार ऑर्थोडॉक्स आम्ही पण नाही आहे, आम्ही पण न्यू जनरेशनचे आहे, पण आम्हाला हौस आहे त्या गोष्टीची. जशी आमच्या मुलांना, त्याच्यामुळे आमच्या मुलांनाही हौस आहे त्या गोष्टीची. त्याच्यामध्ये एन्जॉय कसं करायचं आणि त्याच्यातून आनंद मिळतो ना, तो फार वेगळा असतो. स्वतः करायचा आणि त्याच्यातून आनंद घ्यायचा.
कसं वाटतंय दीदी तुला शूट करून?
मला फारच आनंद होतोय. हा आनंद माझा मावत नाही आहे.
गगनात मावेना मुलीचा माझ्या आनंद.
बघा किती छान वडा असा मस्त फुगलेला आहे, दिसतोय पण एकदम छान. लवकरात लवकर तुम्ही पण या आमच्याकडे
चिकन वडे खायला.
चिकन वडे खायला, कोकणी स्पेशल चिकन वडे. तर वड्यांचं प्रिपरेशन चालू झालेलं आहे. असा वडा छान थापून घ्यायचा. ह्याला आम्ही असं भोकाचे वडे म्हणतो.
थापून घ्यायचं आणि त्याच्यात फोल्ड करायचं.